बाळासाहेब ठाकरे यांना मी नतमस्तक होऊन अभिवादन करते. माझे वडील स्वर्गीय माणिकराव जगताप साहेब यांना मी नतमस्तक होऊन या ठिकाणी अभिवादन करते. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, आपले पक्षप्रमुख आदरणीय उद्धव ठाकरे साहेब, तरुणांचे आशास्थान माजी मंत्री तथा युवा सेना प्रमुख, सहसंपर्क प्रमुख आदरणीय आदरणीय नानासाहेब जगताप, महाड विधानसभा संपर्क प्रमुख अमितजी मोरे, शेतकरी कामगार पक्षाचे तालुका चिटणीस आदरणीय वैभवजी चांदे, पोलादपूर तालुका प्रमुख अनिलजी मालुसरे, उपस्थित सर्वच इंडिया आघाडीचे सन्माननीय प्रमुख पदाधिकारी, मान्यवर, उपस्थित सर्व ग्रामस्थांना या ठिकाणी मी नमस्कार करते. खरं तर साहेब, आज पोलादपूर तालुक्यामधील ज्या गावामध्ये साखर ह्या गावामध्ये जी आज आपल्या प्रचार सभेची सुरुवात होते आहे, ज्या गावाचं नाव साखर आहे त्याच पद्धतीने सुरुवातच आपण त्या साखरेप्रमाणे गोड या ठिकाणी आज आपण करत आहोत, याचा मनस्वी आनंद मला होत आहे. आपण जर का पाहिलं तर हा तालुका अतिशय दुर्गम तालुका म्हणून कायमच या ठिकाणी संबोधला जातो. दुर्गम तालुका जरी असला तरी सुद्धा निसर्गाने समृद्ध असणारा हा तालुका आहे. पण साहेब, जसं आपण पाहिलं तर अजूनही आजवर हा तालुका कायमच विकास कामांच्या माध्यमातून हा मागे राहिलेला आहे. आपल्या माध्यमातून असेल, स्वर्गीय प्रभाकरजी मोरे साहेबांच्या माध्यमातून असेल किंवा स्वर्गीय आबासाहेबांच्या माध्यमातून असेल, आपण वेळोवेळी या ठिकाणी विकास कामे करण्याचा प्रयत्न केला आहे, आपण केलेली आहे. पण साहेब, ज्या पद्धतीने आपण कामं केलेली आहेत तर त्याच्यावरती निश्चितपणानं 15 वर्षामध्ये कुठेही आपल्याला या माध्यमातून कामं होताना दिसलेली नाही आहेत. म्हणून हा भाग अतिशय मागे राहिलेला आहे आणि हे आपल्या सगळ्यांनाच मला असं वाटतं पटत असणार आहे. मग आत्ताचे असणारे विद्यमान असतील, खासदार असतील किंवा आमदार असतील, कोणाच्याही माध्यमातून पाहिजे तसा विकास या गावामध्ये, या तालुक्यामध्ये कधी आपल्याला दिसला नाही. अनेक प्रश्न या तालुक्यात आहेत. रोजगार जी निर्मिती या ठिकाणी ज्या पद्धतीने झाली पाहिजे, तरुणांना ज्या ठिकाणी रोजगार झाला पाहिजे त्या पद्धतीचा रोजगार आपल्याला कुठेही या ठिकाणी बघायला मिळत नाही. प्रत्येक तरुणाला आपल्या गावी राहता येईल यासाठी रोजगाराची संधी साहेब आपल्या माध्यमातून भविष्यकाळामध्ये आपल्या सगळ्यांना या ठिकाणी करून देण्यासाठी आपण प्रयत्नशील राहिलं पाहिजे आणि आपण प्रयत्नशील राहाल हा निश्चितपणानं आमच्या सगळ्यांचा विश्वास आहे. खरं तर 90च्या दशकामध्ये मुंबईकर महाबळेश्वरला जे जात असत ते मला असं वाटतं पोलादपूरच्या माध्यमात, पोलादपूरवरून त्यावेळेला जात होते.
पण जर का आपण पाहिलं तर रस्त्याची दुरवस्था असेल किंवा अशा पद्धतीने ह्याचा जो रूट आहे तो बदलून आपण पुण्यावरून हा मार्ग या ठिकाणी केला आणि कुठेतरी आपण म्हटलं की जसं निसर्गाने जरी समृद्ध असला तरीसुद्धा ज्या पद्धतीचं या ठिकाणी आपण रोजगार निर्मिती व्हायला पाहिजे होती त्या माध्यमातून होताना दिसली नाही. कारण जर का आपण महाबळेश्वरला जाताना ह्या भागातनं गेलो असतो तर निश्चितपणाने रोजगारसुद्धा या ठिकाणी उपलब्ध झाला असता. कुठेतरी ह्यावरही आपण सगळ्यांनी लक्ष घालणं खूप गरजेचं आहे. साहेब, ह्या हायवेच्या जे मार्किंग ज्या वेळेला झालं ते मार्किंग होताना सुद्धा आपण खासदार नसल्या कारणाने खरं तर हा तालुका खूप मागे पडलेला आहे. जर का आपण त्यावेळेला खासदार असता तर निश्चितपणाने या ठिकाणी या गोष्टी कुठेतरी आपल्याला होताना दिसल्या असत्या. आज शहरावरती सुद्धा अशाच पद्धतीचा अन्याय या ठिकाणी होताना आपल्याला दिसतो आहे. आणि म्हणून आपलं जरी साहेबांचं या ठिकाणी प्रमुख मार्गदर्शन असलं तरी सुद्धा आपल्या सगळ्यांना या निमित्ताने माझी विनंती असेल की आपण जसे म्हणतो की मला जरी पक्षप्रमुखांनी या ठिकाणी उमेदवारी जाहीर केलेली असली तरी सुद्धा जर का माझे हात बळकट करायचे असेल तर निश्चितपणानं आदरणीय गीते साहेबांना आपल्याला पहिल्यांदा खासदार करणं खूप गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी सज्ज होणं खूप काळाची गरज आहे. जिथे साहेब खासदार झाले तिथे आपले स्वप्न विधानसभेचं पूर्ण व्हायला वेळ लागणार नाही. म्हणून आपल्या सगळ्यांना मी ही विनंती करते की येत्या 7 तारखेला जी आपली निवडणूक होऊ घातलेली आहे, जे मतदान आहे, त्याच्यासाठी भरघोस मतांनी आपल्या साहेबांना, आपल्या हक्काच्या खासदाराला आपल्याला त्या ठिकाणी निवडून द्यायचं आहे. आणि साहेब, आम्हाला विश्वास आहे की आपल्या माध्यमातून आपण जो काही हा जो तालुका आहे जो अजूनही या ठिकाणी विकास कामांपासून वंचित राहिलेला आहे, आपल्या माध्यमातून येत्या काळामध्ये ते पूर्ण होताना आम्हाला दिसेल. फार काही बोलणार नाही. आज या ठिकाणी ही जी आपण उपस्थिती पाहतो आहोत, जसं अनिल मालुसरे म्हटले की ह्या गावामध्ये आज आजूबाजूच्या गावांमध्ये आज ठिकाणी 3 ठिकाणी कीर्तन आहेत, काही ठिकाणी लग्न समारंभ असल्या कारणाने आपल्याला असं वाटलं होतं की या ठिकाणी काही कार्यक्रम आजच्या दिवशी नसतील, पण आजच्या दिवशी अनेक कार्यक्रम असल्या कारणाने सुद्धा इतकी उपस्थिती खरं तर ही लक्षवेधी आहे. आणि साहेब, हेच या ठिकाणी स्पष्ट होतं की आपल्यावरती प्रेम करणारे किती आहेत. आणि म्हणून फार वेळ न घेता आपल्या सगळ्यांची मी या ठिकाणी रजा घेते. पण जाता जाता आपल्या सगळ्यांनी एवढंच मनामध्ये ठरवायचं आहे की येत्या 7 तारखेला मशाल हे आपलं चिन्ह आहे, त्याच्या समोरचं बटन दाबून आपल्या सगळ्यांना गीते साहेबांना या ठिकाणी भरघोस मताने निवडून द्यायचं आहे. इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी आदरणीय गीते साहेब यांचा सन्मान या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष कृष्णादादा करंजे, शेतकरी कामगार पक्षाचे तालुका चिटणीस वैभवजी चांदे आणि आमच्या ग्रामपंचायतीचे माजी सरपंच भरतजी चोरगे यांना विनंती करतोय. तालुका संघटक अजयजी सलागरे यांना विनंती करतो, आपण गीते साहेबांचा या ठिकाणी सन्मान करून घ्यायचा आहे. बंधूंनो, या ठिकाणी.
दुर्जनाचा गोड घास खाऊ नये. एक सज्जन व्यक्तिमत्व, जे अखंड महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये स्वच्छ चारित्र्याचं व्यक्तिमत्व आदरणीय आपले उमेदवार गीते साहेब आहेत. आणि दुर्जनाचा गोड घास खाऊ नये याचं आपला एकच मुद्दा सांगतो की कर्णासारखा दानशूर राजा सुद्धा पण दुर्योधनाचं अन्न खाल्ल्यामुळं त्याची अवस्था त्या महाभारतामध्ये काय झाली आणि आज आपल्या समोर 72,000 कोटी खाल्लेला या ठिकाणी एक भ्रष्टाचारी आणि आपले नेते ज्यांना अखंड महाराष्ट्रामध्ये सदाचारी म्हणून ओळखलं जातं, अशा आदरणीय गीते साहेबांना विनंती करतो की आपण आजच्या या जनसंवाद दौऱ्याला संबोधित करायचे आहे.
इंडिया आघाडी जनसंवाद दौऱ्याच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित माझे सहकारी संजय कदम, बाळ राऊळ, स्नेहल जगताप, नाना जगताप, अनिल नवगणे, सुधीर ढाणे, शेका पक्षाचे वैभव चांदे, शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे करंजे, या व्यासपीठावर उपस्थित असलेले इंडिया आघाडीच्या घटक पक्षाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, लोकप्रतिनिधी आणि माथ्यावरच्या सूर्याला साथ ठेवून या सभामंडपात उपस्थित असलेले मतदार बंधू भगिनी आणि मातांनो, सूर्य माथ्यावर आहे, वर छत जरी असलं तरी अंगातून घामाच्या धारा वाहत आहेत. आजपासूनच या होऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं या जनसंवाद दौऱ्याची सुरुवात, इंडिया आघाडी जनसंवाद दौऱ्याची सुरुवात ही पोलादपूरपासून आपण करतो. आज पोलादपूरमध्ये दोन या सभा होणार आहेत. पहिली आपली साखरला इथं संपन्न होते आहे, दुसरी लोहारला होणार आहे, लोहाऱ्याला. त्याच्यानंतर दोन सभा या महाड तालुक्यातल्या होणार आहेत, एक नाते विभागामध्ये आणि दुसरी विन्हेरे विभागामध्ये.
आणि आजपासून 6 तारखेपर्यंत हा जनसंवाद दौरा त्याचं आयोजन आपण केलेलं आहे. आणि मग हा जनसंवाद दौऱ्याचं आयोजन केल्यानंतर सुरुवात कुठून करायची, तेव्हा मीच सुचवलं की आपण ही सुरुवात पोलादपूरपासून करू. आणि म्हणून मग आता पहिली सभा पोलादपूरमध्ये इथे साखरला होते आहे. आणि मग पोलादपूरपासून ही सुरू करण्याची इच्छा का झाली, तर पोलादपूर ही नरवीर तानाजी मालुसरेंची जन्मभूमी, शेजारी आपल्या उमरठ आहे. उमरठ ही नरवीर तानाजी मालुसरेंची जन्मभूमी. पण आता अजूनही आपल्या इथला शिमगा संपलेला नाहीये, शिमगा अजूनही सुरू आहे, पालख्या अजूनही गावागावातून निघतायत, वेगवेगळे उत्सव शिमग्याचे आजही होत आहेत. आणि मग अशा वेळेला प्रत्येक जण उत्सवाचं शिमग्याचं कारण सांगून, साहेब जरा 8 तारखेनंतर बघा, 9 तारखेनंतर बघा, 10 नंतर बघा, पाडव्यानंतर बघा, साहेब रामनवमी नंतर बघा, साहेब हनुमान जयंती नंतर बघा. तर म्हटलं हे सगळं बघितलं तर माझी निवडणूक येईल, 7 तारीख उजाडेल आणि आपण काही मतदारांपर्यंत पोहोचणार नाही. आणि म्हणून कुठून तरी सुरुवात करायला हवी आहे, कुणीतरी सुरुवात करण्याची आवश्यकता आहे. आणि मग मी नानांना विनंती केली की आपण पोलादपूरपासूनच करूया. मी धन्यवाद देतो नानांना आणि त्यांच्या आपल्या सर्व सहकाऱ्यांच्या तालुका प्रमुख आणि सर्व सहकाऱ्यांना की पोलादपूरपासून या जनसंवाद दौऱ्याची सुरुवात आज आपण या ठिकाणी केली आहे. मी नरवीर तानाजी मालुसरेंचा उल्लेख मुद्दामून केला, कारण उमरठ गाव आहे शेजारी आपल्या, ही त्यांची जन्मभूमी आहे. आपल्या या महाराष्ट्राच्या इतिहासात जी जी निष्ठेची उदाहरणं आहेत, जे जे स्वामिनिष्ठ होऊन गेले, असे अनेक स्वामिनिष्ठ नरवीर होऊन गेले या महाराष्ट्राने दिले. छत्रपती शिवरायांच्या काळापासून ते अगदी पेशवाईपर्यंत अनेक निष्ठावंत वीर शूर या महाराष्ट्राने दिलेत. आणि मग अशा या निष्ठावंत वीरांच्या यादीमध्ये जर पहिलं नाव कुणाचं येत असेल तर ते नरवीर तानाजी मालुसरे यांचं येतं. येतं ना? मग जरा एकदा टाळ्या होऊ द्या जोरदार त्यांच्यासाठी. आपल्यासाठी आहेत या. या जे तुम्ही टाळ्या वाजवल्यात ना, या नरवीरांसाठी नाही आहेत, त्यांच्या भूमीतले आपण आहोत म्हणून आपल्यासाठी या टाळ्या आहेत, म्हणून जरा जोरात टाळ्या होत्या.
मी थोडासा आध्यात्मिक विचाराचा आहे, मला अध्यात्माची आवड आहे, त्यामुळे अनिल मालुसरेंना काही वेळा अडचण होते. कुठे गेले अनिल मालुसरे? कारण त्यांना सवय आहे ना प्रवचन कीर्तन, बरोबर ना? आणि मी थोडासा अध्यात्मातला आहे, मला त्या अध्यात्माची आवड आहे आणि म्हणून मग विचार केला की आपण या नरवीर तानाजी मालुसरेंच्याच भूमीतून आपल्या या जनसंवाद दौऱ्याची सुरुवात करूया, कारण त्याच्या इतकं उत्तम निष्ठेचं उदाहरण आज महाराष्ट्राच्या इतिहासात नंबर 1 जर कुठला असेल तर ते नरवीर तानाजी मालुसरेंची निष्ठा आहे. तो इतिहास मी तुम्हाला सांगण्याची गरज नाही आहे. आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं म्हणणारे नरवीर तानाजी मालुसरे, त्या रायबाच्या लग्नाला सुद्धा ते राहिले नाहीत. कोंढाणा घेतला, कोंढाणा जिंकला आणि मग नंतर कुठल्या तरी शाहिराला असं म्हणावंसं वाटलं, गड आला पण सिंह गेला. आणि मग असं म्हणतात की त्या कोंढाण्याचं नाव नंतर सिंहगड झालं. हा इतिहास आहे, तो एक वेगळा भाग आहे, त्या तपशिलात मला जायचं नाहीये. मला माहिती आहे हा पूर्ण इतिहास, पण त्याची चर्चा इथं करण्याची आवश्यकता नाहीये. आणि म्हणून आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं म्हणणाऱ्या नरवीर तानाजी मालुसरेंची ही पवित्र भूमी, ही पावन भूमी, हा पोलादपूर तालुका. आणि तेवढ्याच करता मी आता तशीच निष्ठेची लढाई या 2024च्या निवडणुकीमध्ये आपल्याला लढायची आहे. नरवीर तानाजी मालुसरेंच्या भूमिकेत लढायची आहे. लढायची ना? लढणार की नाही? दाखवायची ना? मग ही निष्ठेची लढाई आपल्याला लढायची आहे. आणि ज्यांनी या नरवीर तानाजी मालुसरेंच्या या भूमीला, ज्यांना अख्खा महाराष्ट्र नव्हे सारं जग एक निष्ठावंत म्हणून ओळखतं, त्या नरवीर तानाजी मालुसरेंच्या निष्ठेला ज्यांनी कलंक लावलाय, लावला ना कलंक? कुणी लावला माहिती आहे ना तुम्हाला? नावं घ्यायची गरज आहे का? नावं घेण्याची आवश्यकता आहे का? मग गद्दार शिवसेनेचा असो, गद्दार राष्ट्रवादीचा असो किंवा गद्दार शेका पक्षाचा असो, बरोबर ना चांदे? मग ज्यांनी ज्यांनी गद्दारी केली आहे, ज्यांनी ज्यांनी या निष्ठेला कलंक लावलाय, त्या निष्ठेला ज्यांनी कलंक लावलाय त्यांना धडा शिकवणारी निवडणूक म्हणजे ही रायगड लोकसभा मतदारसंघाची निवडणूक आहे. आणि म्हणून पोलादपूर निवडलं आहे ना तयारी आपली धडा शिकवायची? जरा एकदा सगळ्यांनी हात वर करून, हात वर करून सांगा, धडा शपथ घ्या सगळे, हात वर करा, शपथ नको, हात करा. मी जरा कॅमेऱ्याला सांगतोय, कॅमेरा दाखवा, आवळलेल्या मुठी दाखवा, दाखवा हे सगळं.
जाणार आहे आता हे दूरदर्शनवरती, सगळ्या टीव्ही चॅनलवरती जाणार आहे सगळ्यावर, हे सगळ्या चॅनलवर पाठवूया. धन्यवाद. आणि म्हणून मग पोलादपूर निवडलं. मला कल्पना आहे की आज अजूनही शिमगे संपलेले नाहीत, अजूनही सप्ते सुरू आहेत, सप्त्यांच्या माध्यमातून प्रवचनं कीर्तनं सुरू आहेत. अनेक ठिकाणी रामकथाही काही ठिकाणी सांगितली जाते, काही ठिकाणी भागवत सांगितलं जातंय, काही ठिकाणी ज्ञानेश्वरीचं पारायण केलं जातंय, करतो ना आपण. आणि म्हणून मग सप्ते सुरू आहेत, लग्न सुरू आहेत. आणि मग अशा वेळेला प्रश्न पडतो कार्यकर्त्यांना की साहेब लोकांना आम्ही लोक यायला तयार आहेत, पण साहेब उत्सव आहेत, कार्यक्रम आहेत, सप्ते आहेत, लग्न आहेत, काय करायचं? म्हटलं जे असेल ते असेल, ज्यांना शक्य असेल ते येतील, मला चिंता करण्याची अजिबात गरज नाहीये. माझा विश्वास आहे पोलादपूरच्या जनतेवर, माझा विश्वास आहे पोलादपूरच्या नागरिकांवर, माझा विश्वास आहे इथल्या जनतेवर. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी, नरवीर तानाजी मालुसरे यांची ही भूमी, ही भूमी निश्चितपणे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी उभी राहिल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास माझ्या मनात राहायचं ना. हा निर्णय घेतलाय ना आपण सगळ्यांनी, निर्धार झालाय ना. आणि म्हणून मग मी या माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना सांगितलं की आता फार मोठ्या भाषणांची गरज नाहीये, आता फार मोठ्या भाषणांची गरज नाहीये, आता फक्त सामान्य जनतेपर्यंत आपण पोहोचण्याची आवश्यकता आहे. आता माझी उमेदवारी जाहीर झाली आहे, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी माझी उमेदवारी जाहीर केली आहे. शिवसेनेचा उमेदवार म्हणून मशाल हे आपलं चिन्ह आहे, पण जशी शिवसेना पक्षप्रमुखांनी माझी उमेदवारी जाहीर केली आहे तशी इंडिया आघाडीने सुद्धा माझी उमेदवारी जाहीर केली आहे, म्हणून मी इंडिया आघाडीचा उमेदवार आहे. आता ही इंडिया आघाडी थोडी समजून घेण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून इतर राजकीय भाष्य मी करणार नाहीये. या इंडिया आघाडीमध्ये प्रमुख कोण आहेत? महाराष्ट्राचा जर आपण विचार केला तर या इंडिया आघाडीमध्ये शिवसेना, शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, शेतकरी कामगार पक्ष, आता बऱ्याच ठिकाणी आपची देखील मंडळी आपल्या जिल्ह्यामध्ये कार्यकर्ते आहेत, संघटना उभी राहिली आहे, ते केजरीवाल यांचा आप पक्ष, डाव्या विचारसरणीचे जेवढे पण संघटना आहेत त्या सगळ्या संघटना मिळून ही इंडिया आघाडी झालेली आहे. ही संभाजी ब्रिगेड आहे, अनेक संघटना आहेत, संभाजी ब्रिगेड आहेत, अनेक संघटना आहेत, अनेक डाव्या विचारांच्या संघटना आहेत. आता आपण एका महिलेचा खास उल्लेख केला या ठिकाणी निवेदन करताना, मला वाटतं मालुसरेंनी आपल्या सरपंच या आदिवासी समाजाचे आहेत, मुकणे, जरा नमस्कार कर एकदा उठून जाग्यावर ना, तिथूनच नमस्कार कर, फक्त हात जोड, हा बस. का मी तिला उभं राहायला सांगितलं माहिती आहे का? बस आता, बस ताई बस.
आज हा आदिवासी समाज सुद्धा अखंड देशातला, तुम्हाला मणिपूरची घटना माहिती आहे का? मणिपूरची घटना आपण पाहिली आहे ना टीव्हीवर, का नाही पाहिली आहे? पाहिली ना? त्या मणिपूरमध्ये दोन आदिवासी महिलांना नग्न करून धिंड काढली. या देशामध्ये हा लोकशाही असलेला देश, महिलेला माता मानणारा देश, भारत माता म्हणतो आपण, भूमीला माता म्हणतो आपण, माता म्हणतो ना, भारत माता म्हणतो ना आपण. मग ज्या भूमीला माता म्हणतो, भारताला भारत माता म्हणतो, त्या भूमीमध्ये मणिपूरमध्ये आदिवासी दोन महिलांची नग्न धिंड काढली जाते आणि या देशाचे पंतप्रधान एक शब्द सुद्धा बोलत नाहीत. बोलले काय? बोलले का? आठवतंय का कुणाला? काही कारवाई झाली आहे का? कुणाचं राज्य आहे त्या मणिपूरमध्ये? कुणाचं सरकार आहे? मुख्यमंत्री कुणाचा आहे? बीजेपीचा आहे. भारतीय जनता पक्षाचा मुख्यमंत्री आहे, भारतीय जनता पक्षाचा सरकार आहे. दोन आदिवासी महिलांची नग्न धिंड काढली जाते आणि या देशाचा पंतप्रधान एक चकार शब्द सुद्धा बोलत नाही. बोलतात का? मग त्या पंतप्रधान मोदींना येणाऱ्या लोकसभेमध्ये मतदान तुम्ही करणार का? करणार का? करणार का तुम्ही? माझे आदिवासी बांधव भगिनी करतील का? ताई करणार का? करणार का? कदापि करणार नाही. हा निर्धार अखंड देशातल्या आदिवासी माता भगिनी बांधवांनी घेतलेला आहे, अखंड देशातल्या. मी एक उल्लेख इथे मुद्दामून करणार आहे, माझ्या सहकारी उल्काताई महाजन या या समाजामध्ये काम करतायत, करतायत ना उल्काताई महाजन? जिथे आदिवासी पाडे आहेत तिथे उल्काताई महाजन काम करतायत, त्या फिरतायत, गावागावात जातायत, बैठका घेतायत. भारत जोडो हा त्यांचा कार्यक्रम आहे, त्याच्या माध्यमातून त्या करतायत. दुसरे माझे सहकारी सतीश लोंढे लोक मोर्चाचे, ते सुद्धा आदिवासी भागामध्ये फिरतायत, मुस्लिम बांधवांमध्ये फिरतायत. आज देशातल्या तमाम आदिवासी बांधवांनी भगिनींनी हा निर्णय घेतलेला आहे की कोणत्याही परिस्थितीत भारतीय जनता पक्ष आणि त्यांना मदत करणारे त्यांच्याबरोबर असलेले गद्दार, या गद्दारांना कोणत्याही परिस्थितीत आम्ही मतदान करणार नाही. हा निर्धार केलेला आहे. पण नुसता निर्धार करून चालेल का? जसा निर्धार केलाय तसा तो निर्धार प्रत्यक्ष निवडणुकीच्या दिवशी मतदानात दिसून आला पाहिजे, आला पाहिजे ना. आणि मग याकरता राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली, सोनिया गांधींच्या नेतृत्वाखाली आणि देशातल्या विविध राजकीय पक्षांच्या नेतृत्वाखाली इंडिया आघाडीचं गठन झालं. या इंडिया आघाडीमध्ये देशभरातले अनेक पक्ष आहेत, पण प्रामुख्याने आपल्या इथली शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पवार साहेब, काँग्रेस, शेतकरी कामगार पक्ष, आप आणि इतर डाव्या विचारसरणीच्या संघटना या महाराष्ट्रामध्ये इंडिया आघाडीमध्ये आहेत.
आता मी तपशिलात इंडिया आघाडीचा इतिहास सांगणार नाही, सांगण्याची गरज नाही, तुम्हाला फक्त आकडे सांगतो की इंडिया आघाडी किती महत्वाची आहे आणि ही इंडिया आघाडी या देशात या लोकसभेमध्ये कसा चमत्कार घडवू शकते. इथे माझे पत्रकार मित्र आहेत, मीडियावाले उपस्थित आहेत. भारतीय जनता पक्षाला मिळालेली मतं अखंड देशामध्ये ज्या विविध राज्यांच्या निवडणुका झाल्या, ज्या ज्या भागामध्ये निवडणुका झाल्या, या सगळ्या भागामध्ये झालेल्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्षाला आणि त्यांच्या आघाडीला, नुसता भारतीय जनता पक्ष नव्हे, भारतीय जनता पक्ष त्याच्या नेतृत्वाखाली असलेला एनडीए, जशा इंडिया आघाडीमध्ये अनेक पक्ष आहेत तसे एनडीए मध्ये सुद्धा 17-18 पक्ष आहेत. पण या 17-18 पक्षांची पकड असलेल्या या एनडीएच्या नेतृत्व करणाऱ्या भाजपला, एनडीएला या देशात मिळालेली मतं ही फक्त 41% आहेत. चुकत असेल तर माझ्या पत्रकारांना विनंती आहे, मला दुरुस्त करा. ही मतं फक्त 41% आहेत. याचा अर्थ 59% मतं ही भारतीय जनता पक्ष आणि एनडीएच्या विरोधात आहेत. आहेत ना 59%, पण ती वाटलेली आहेत, विभागली गेलेली आहेत, विखुरली गेलेली आहेत. इंडिया आघाडी म्हणून त्या 59% एक करण्याचं काम इंडिया आघाडी करते. आणि मला पूर्ण विश्वास आहे की महाराष्ट्रामध्ये हा 59% ही इंडिया आघाडी एकरूप झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्या दिवशी 59% मतं एकत्र येतील, भाजप आणि एनडीए ही नेस्तनाबूत झाल्याशिवाय राहणार नाही. महाराष्ट्रातून नेस्तनाबूत होईल. होईल ना? जर आपण एक झालो. आता इथं वैभवने सांगितलंय की आता आम्ही पुढाकार घेणार आहोत, बरोबर आहे की नाही? इथे आपले राष्ट्रवादीचे ज्येष्ठ सहकारी बसले आहेत, काँग्रेसचे काही मंडळी आहेत. आम्ही सर्वांनी हा निर्णय घेतलेला आहे. उद्या अनंत गीते हा नुसता शिवसेनेचा उमेदवार नाही आहे, एनडीएचा उमेदवार आहे. आणि प्रत्येक एनडीएचा घटक पक्ष, इंडियाचा घटक पक्ष प्रत्येक हा आपणच उमेदवार आहोत असं समजून या निवडणुकीमध्ये कामाला लागणार आहे. आणि म्हणून ज्या वेळेला ही सगळी आपण एक मोठ बांधू त्यावेळेला विजय हा आपला निश्चित आहे. आणखीन एक किस्सा सांगतो आणि थांबतो मी, आणखीन मोठं भाषण करणार नाहीये, कारण लोहारमाळवर 12:30ची वेळ दिली होती, तिथे सभा सुरू झालेली आहे. मला इथून जायला तिथे अर्धा तास लागणार आहे. तिथेही असेच उन्हामध्ये सगळे वाटपात ताटकळत तिथे बसले असतील. ही लढाई भ्रष्टाचाराविरुद्ध सदाचाराची आहे. ही लढाई भ्रष्टाचाराच्या विरुद्ध लढाईची आहे. मागची निवडणूक सुद्धा याच मुद्द्यावर मी लढलो होतो. मागची निवडणूक 19ची निवडणूक याच मुद्द्यावर लढलो होतो, पण दुर्दैवानं निसटता माझा पराभव झाला, जनतेने मला नाही नाकारलं, मतदारांनी मला नाही नाकारलं. पराभव झाला तेव्हा सुद्धा मला 4,55,000 मतं मिळाली होती. 4,55,000. निसटता माझा पराभव झालेला आहे. आता तो पराभवाचं शल्य या रायगडमधल्या मतदारांच्या मनामध्ये आहे, आहे ना? त्यांना वाटतंय की आपण चूक केली. जसं माणिकरावनी सांगितलं, जाता जाता शेवटी माणिकराव बोलून गेले. माणिकराव आपल्या हयामध्ये नाहीत, पण त्यांची एक क्लिप एक आजही फिरती आहे आणि त्यांनी शेवटचं एक वाक्य उच्चारलं की माझ्या हातून पाप घडलं, मी खूप मोठी चूक केली, मी पाप केलं, एका सच्च्या नेत्याला, एका प्रामाणिक देव माणसाला मी पराभूत केलं आणि एका सैतानाला मी निवडून दिलं. बरोबर ना? का चुकीचं आहे काय? स्नेहल, काय माझं चुकत असेल तर दुरुस्त कर. हे वाक्यच तसं आहे की एका देव माणसाला मी पराभूत केलं, पाडलं आणि एका सैतानाला निवडून दिलं. पुन्हा त्या सैतानाला तुम्ही मतदान करणार का, हा प्रश्न आहे. करणार का? हा, त्या सैतानाला बिलकुल नाही द्यायचंय. आतून आवाज आला, बाटलीत भरणार. बाटलीत असं भरा, मी वरून बूच लावेन, परत तो बाटलीच्या बाहेर कधी येणार नाही. आणि मग तो बूच 24 तारखेला लागणार आहे. लावायचा ना? मग स्नेहलला चिंता करायची अजिबात आवश्यकता नाहीये. शेवट स्नेहलसाठी कार्पेट हंतरणार आहे मी लोकसभेच्या निमित्तानं आणि या कार्पेटवरून स्नेहल विधानसभेत जाईल. जाईल ना? पाठवायची ना? पाठवायची ना? मग जर स्नेहलला विधानसभेला पाठवायचं असेल तर लोकसभेचं कार्पेट आधी हंतरलं पाहिजे, त्याच्यावरनं चालत ती जाईल विधानसभेमध्ये. म्हणून ही लोकसभा महत्वाची आहे. मग या सैतानाला धडा शिकवायचा आहे, शिकवायचा ना? आणि म्हणून सांगितलं, हा लढा भ्रष्टाचाराच्या विरुद्ध सदाचाराचा आहे. मला एका गोष्टीचा सार्थ अभिमान आहे, अहंकार म्हणून नाही सांगत, किंबहुना अहंकार हा माझ्या स्वभावातच नाहीये. माझ्या अखंड राजकीय जीवनामध्ये एकही डाग माझ्या चारित्र्याला लागलेला नाही, एकही डाग नाही. आणि आज पुन्हा या माथ्यावरच्या सूर्याला साक्ष ठेवून तुम्हाला सांगतोय की भविष्यात सुद्धा एकही डाग अनंत गीतेच्या चारित्र्यावर लागणार नाही. आणि म्हणून मी जाहीरपणाने सांगतो, माझं जर भांडवल अनंत गीतेचं काय जर मला विचाराल तर मी अनेक ठिकाणी खाजगी सांगितले, ते जाहीरपणे सांगतो. अनंत गीतेचं भांडवल जर काय म्हणून विचाराल तर माझं भांडवल माझं चारित्र्य आहे. अनंत गीतेचं चारित्र्य हेच अनंत गीतेचं भांडवल आहे.
आणि म्हणून हा लढा भ्रष्टाचाराच्या विरुद्ध सदाचाराचा आहे आणि मला खात्री आहे की या लढ्यात सदाचाराचा विजय हा निश्चितपणानं होणार आहे. आणि म्हणून इंडिया आघाडीच्या माध्यमातून, जनसंवाद दौऱ्याच्या माध्यमातून आपण हा संपर्क सुरू केलेला आहे. त्याची सुरुवात या साखर गावातून झालेली आहे. स्नेहल म्हणाली त्याप्रमाणे नावातच साखर आहे आणि त्यामुळे निश्चितपणानं तो अनुभव 24 तारखेला या भागातून 100% येईल. आणि ज्या वेळेला 4 जूनला मतमोजणी होईल तेव्हा गावागावात आपण साखर वाटू हा विश्वास व्यक्त करतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय.
धन्यवाद. या ठिकाणी आजच्या सभेचं.